नमस्कार. पितृपक्ष सुरू झाला आहे आणि हा कालावधी पितरांच्या प्रती आपली आस्था प्रकट करण्याचा असतो. या कालावधीमध्ये पितर पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. मात्र अनेकांना ते भरणी श्राद्ध म्हणजे काय, भरणी श्राद्ध केव्हा करावं आणि श्राद्धविधी स्त्रिया करू शकतात का याबद्दल काही गोष्टी माहीत नसतात. तर श्राद्ध करत असताना काही अडचणी येत असेल तर त्यावर उपाय कोणते करावे या संदर्भात पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, सध्या पितृपक्षाचा काळ सुरू आहे आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण भरणी श्राद्ध कधी करू शकतो या संदर्भात सर्वप्रथम माहिती तुम्हाला सांगते. तर आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती निधन पावली असेल तर त्या व्यक्तीचं वर्ष झालं असेल, त्या व्यक्तीचं एक वर्ष श्राद्ध झालं असेल तर तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. जर त्या व्यक्तीला निधन पावून एक वर्ष पूर्ण झालं नसेल तर तुम्ही भरणी श्राद्ध करू शकत नाही, फक्त तुम्ही वर्षश्राद्धच करू शकता. त्याच्यानंतर ज्यांचं वर्ष पूर्ण झालेलं आहे निधन होऊन त्यांनी यंदा शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी आहे बघा संकष्टी, या दिवशी तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. तर प्रथम वर्षी मात्र तुम्ही भरणी श्राद्ध करायचं नाही, कारण धर्मग्रंथामध्ये स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे, तशी सूचना दिलेली आहे की भरणी श्राद्ध हे फक्त एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतरच तुम्ही करू शकता, त्याच्या अगोदर तुम्ही करायला तुम्हाला अधिकार नसतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे प्रथम वर्ष झाल्यानंतर भरणी श्राद्ध अवश्य करावं. वास्तविक तर ते दरवर्षी तुम्ही करायचं आहे अशी शास्त्राज्ञा असते. तर एक पण दुराग्रहाने ते एकदाच करणारे जर असतील तर निदान ते पहिल्या वर्षी तरी करू नये. आता कोणाचं करायचं तर ज्यांना जिवंतपणी तीर्थयात्रा घडलेल्या नसतात बघा, अशा व्यक्ती निधन पावतात ना, तेव्हा त्यांना मातृगया, पितृगया इत्यादी तीर्थता तीर्थावरील श्राद्धांचं फळ मिळावं म्हणून आपण भरणी श्राद्ध यांचं करत असतो. तसंच ज्या आपल्या पितरांना उद्देशून गयादी तीर्थावर श्राद्ध करण्याची तीव्र इच्छा असते पण आर्थिक ऐपत नसते किंवा वेळेअभावी ते श्राद्ध करता येणे शक्य नसतं, अशा वेळी आपण मृत व्यक्तीस उद्देशून भ्र भरणी श्राद्ध करू शकतो. तर हे भरणी श्राद्ध तुम्ही शनिवारी एकवीस सप्टेंबर या दिवशी करू शकता. दरवर्षीसुद्धा तुम्ही भरणी श्राद्ध केले तरीही चालेल, तेही चांगलं असतं. निदान ते एकदा तरी तुम्हाला करायलाच हवं, पण ते प्रथम वर्षी न करता वर्षश्राद्धानंतरच करावं, हे एवढी गोष्ट तुम्हाला मात्र लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे नित्य तुम्हाला तर्पणसुद्धा करायचं आहे या पितृपक्षामध्ये. मृत व्यक्तीला पितृत्वाचा अधिकार प्राप्त झाल्यावर त्याच्या नावाचा उच्चार करायचा आणि आपण तर्पण करायला सुरुवात करायची. हे झालं भरणी श्राद्धाविषयीची माहिती. आता आपण पाहणार आहोत की स्त्रियांनी श्राद्ध करावं का किंवा अमुक एका व्यक्तीनं श्राद्ध करावं असं आहे का, तर या संदर्भात माहिती आता आपण पाहूयात. तर मैत्रिणींनो, श्राद्ध करण्याचा अधिकार हा मुलांना असतो. म्हणजेच काय, तर श्राद्धविधी हे पितरांसाठी केले जाणारे विधी असतात आणि मुलांना करणं आवश्यक असतं. पूर्वजांची का आवश्यक असतं, तर पूर्वजांची स्पंदनं आणि त्यांच्या सर्वात जवळच्या वारसदारांची स्पंदनं यामध्ये पुष्कळ सामर्थ सा साधर्म्य असतं आणि एखादा स्मुक्ष देह वेदना अनुभवत असतो तेव्हा त्या त्रासाची स्पंदनं त्याचा सर्वात जवळचा वारसदारही अनुभवत असतो. याच कारणास्तव श्राद्ध पक्षाधी पितरांसाठी केले जाणारे विधी हे मुलांना करायचे असतात. मुलाची स्पंदनं आणि पितरांची स्पंदनं एकसारखीच असल्यामुळे श्राद्ध तर्पणाच्या वेळी मुलाने दिलेले तर्पण पितरांना ग्रहण करणे सुलभ होते, म्हणून मुलाने करायचा असतो. पण आता आपल्यापैकी काही लोकांना मूल नसतं किंवा काही कारणास्तव मुलं करत नाही, तर अशा वेळी स्त्रिया करू शकतात का, तर हो, मुलगी, पत्नी, आई, सून यांनाही श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. तर सांप्रत काळामध्ये काय व्हायचं, तर सांप्रत काळामध्ये श्राद्ध जे सांगणारे पुरोहित असायचे ते स्त्रियांना श्राद्ध करायला मनाई करत होते. पण सध्या मात्र स्त्रियांविषयी हा संस्कार सर्वच वर्णामध्ये बंद झाला आहे. त्यामुळे त्याला अनुसरून स्त्रियांनी श्राद्ध करणे हेही बंद झालं. मात्र आत्ता आत्ताच्या काळामध्ये श्राद्ध स्त्रियांनी श्राद्ध करण्यासाठी कोणते कोणीही जर उपलब्ध नाही आहे तर अशावेळी स्त्रिया श्राद्ध घालू शकतात. स्त्रियांनी श्राद्ध न चुकता करावंच मी तर म्हणेन. श्राद्धविधी अमुक व्यक् व्यक्तीच करू शकतो का, तर तर असं काही नाही आहे. तर हिंदू धर्मामध्ये मुलगा, मुलगी, नातू, पंतू, पत्नी, संपत्तीत जे काही वाटेकरी असतात, मग सक्का भाऊ, पुतण्या, चुलत भाऊ, चुलत भावाचा मुलगा, धाकट्या बहिणीची मुलं, मामा, कोणीही असेल संपत्तीत वाटेकरी तर ती व्यक्ती श्राद्ध घालू शकते. फक्त एकत्र कुटुंबामध्ये कर्त्या वडील पुरुषाने म्हणजे कुटुंबात वयाने मोठ्या किंवा सर्वांच्या पालनपोषणाचं उत्तरदायित्व जी व्यक्ती घेते त्या व्यक्तीने करायचं असतं. आता विभक्त कुटुंब झाल्यावर काय करायचं, श्राद्ध कोणी करायचं, तर विभक्त झाल्यावर प्रत्येकाने स्वतंत्र श्राद्ध करायचे असतात. प्रत्येक मृत व्यक्तीसाठी श्राद्ध केलंच जातं अशी हिंदू धर्मामध्ये पद्धत आहे आणि हे हिंदू धर्मामधील पद्धत सिद्धसुद्धा केलेली आहे. एखादा मृत व्यक्तीचं कोणीही नसेल तर त्याचं श्राद्ध करण्याचं कर्तव्य राजाचं असतं असं हिंदू धर्मसिंधू या ग्रंथामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता श्राद्ध करण्यामध्ये काही अडचणी आल्या तर त्या दूर कशा करायच्या ते पाहूयात. आता योग्य असं श्राद्ध करत असाल तुम्ही आणि योग्य असं ब्राह्मण मिळाले नाहीत तर ब्राह्मण सांगून श्राद्ध तुम्ही करू शकता, पण नाही मिळाले तर काय करायचं?
मातेच्या, तुमच्या आईच्या श्राद्धाच्या वेळी तुम्हाला ब्राह्मण मिळाले नाहीत तर सुवासिनी सांगून श्राद्ध तुम्ही करू शकता. अनेक ब्राह्मण मिळाले नाहीत तर एक ब्राह्मण सांगून त्याला पितृस्थानी बसवायचं, देवस्थानी शाळीग्राम इत्यादी ठेवायचा, संकल्प करायचा आणि श्राद्ध करायचं. आणि पान जे आहे ते गाईला घालायचं. नदी, तळे किंवा सरोवर, विहिरी इत्यादीमध्ये आपण ते पान सोडू शकता. त्याच्यानंतर संकल्पविधी करायचा. पिंडदानाविना बाकी सर्व विधी करू शकतो आपण बघा. तर पुढची गोष्ट ती म्हणजे एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा कारागृहात असेल, असं काही असेल तर इतर काही कारणांमुळे ते मृताचं श्राद्ध करणं त्यांना शक्य नसेल, ते असमर्थ असतील तर पुत्र, शिष्य किंवा ब्राह्मण यांच्याद्वारे ते लोक श्राद्ध, इतर कोणीही त्या व्यक्तीचं श्राद्ध करू शकतात. यासाठी काय करायचं आहे बघा, संकल्पविधी करायचा, म्हणजे पिंडदानाविना बाकी सर्व विधी तुम्ही करू शकता. मग यामध्ये तुम्हाला ब्राह्मणाला बोलावून घ्यायचं आहे, त्याचं हातपाय धुवायचे आहेत, त्यांना आसनावरती बसवून त्यांची पंचोपचारपणे पूजा करायची, ब्राह्मणांना भोजन घालायचं, होम श्राद्ध करायचं, म्हणजे द्रव आणि ब्राह्मण यांच्या अभावी अन्न शिजवून तुम्ही उदीर तामवर या सुक्ताची प्रत्येक ऋचा म्हणून होम करू शकता. आता हे सर्व वरील कामं करण्यास जर कोणी असमर्थ असेल तर अशा वेळी काय करायचं बघा, थोडं अन्न घ्यायचं, तीळ घ्यायचे, थोडी दक्षिणा घ्यायची, यथाशक्ती तुम्ही धान्य घेऊ शकता, गाईला गवत घालायचं आणि विधी काहीसुद्धा न करता केवळ पिंड द्यायचं आणि स्नान करून तिळयुक्त पाण्याने पितृतर्पण तुम्ही करू शकता. श्राद्धाच्या दिवशी श्राद्धविधी वाचायचा आहे. आणि आता वरीलपैकी मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या करता येणं तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही अ असमर्थ असाल तर सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्ही काय करायचं बघा, रानात जायचं, दोन्ही बाहू आपल्या वर करायच्या, स्वतःच्या काखा दाखवत सूर्यादी म्हणजे लोकपालांना गवताची काडी दाखवायची, पुढीलप्रमाणे म्हणायचं. काय म्हणायचं तर माझ्याजवळ श्राद्धोपयोगी धनसंपत्ती काहीही नाही, मी सर्व पितरांना नमस्कार करतो, माझ्या भक्तीनं माझे सर्व पितर तृप्त होत मी माझे हात वर केलेले आहेत. आणि निर्मनुष्य अरण्यात जाऊन हात वर करून मोठ्यांदा म्हणायचं की मी निर्धन आहे, अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा. दक्षिणेकडे तोंड करून आपण उभं राहायचं आहे. या सर्व प्रकारांवरून प्रतिवर्षी येणाऱ्या श्राद्धा दिवशी पितरांना उद्देशून कोणत्या तरी प्रकाराने श्राद्ध हे करायलाच हवं, त्याविना आपण राहायचं नाही, हाच यातला मुख्य उद्देश असल्याचं लक्षात येतं. मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही श्राद्धविधी न चुकता करायचाच आहे. स्त्रियासुद्धा श्राद्धविधी करू शकतात. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.